नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत कपाशी पिकावरील तिसरी फवारणी. आता जी कपाशी पिकावर तिसरी फवारणी करायची आहे ती कपाशी लागवडीपासून 45 ते 50 किंवा 45 ते 60 दिवसाच्या दरम्यान करायची आहे. आता या कालखंडामध्ये त्या ठिकाणी थ्रिप्स, मावा, पांढरी माशी, तुडतुडे या रस शोषण करणाऱ्या किडीचा अटॅक असतो आणि त्याचबरोबर थोड्याफार प्रमाणात त्या ठिकाणी बोंडअळीचा सुद्धा अटॅक येत असतो, जेणेकरून त्या कालखंडामध्ये थोडीफार पाते वगैरे त्या ठिकाणी फुलं वगैरे लागलेले असतात. त्यामुळे आपल्याला चांगल्या प्रकारचे कीटकनाशक घेणं गरजेचं असते. तर तुमच्या त्या थ्रिपच्या नियंत्रणासाठी तुम्हाला फिप्रोनिल 5% SC हे कंटेन असलेलं तुम्हाला फवारायचं आहे. मार्केटमध्ये त्या बाहेर कंपनीचं रिजंट या नावाने अवेलेबल आहे. त्याचं प्रमाण प्रति 15 लिटर पाण्यामध्ये 25 ते 30 मिली या प्रमाणात घ्यायचं आहे. तुम्ही इतर दुसऱ्या कंपनीचं फिप्रोनिलसुद्धा घेऊ शकता, परंतु ब्रँडेड कंपनीचं घ्या, लोकल कंपनीचे रिझल्ट मिळत नाही. तुम्ही चांगल्या ब्रँडेड कंपनीचं फिप्रोनिल 5% घेऊ शकता. त्याचं प्रमाण प्रति 15 लिटर पाण्यामध्ये 25 ते 30 मिली तुम्हाला घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्या कपाशी पिकावरील मावा असेल, मग तुडतुडे असेल किंवा इतर ज्या थोड्याफार अळ्या वगैरे असेल, ती पाणी खाणाऱ्या अळ्या असेल किंवा पात्यात जाणाऱ्या अळ्या असेल किंवा इतर ज्या अळ्या असेल त्याच्या नियंत्रणासाठी ॲसिफेट 50% प्लस इमिडाक्लोप्रिड 5% WG हे जे कंटेन आहे तुम्हाला याची फवारणी करायची आहे. मार्केटमध्ये आता हे जे UPL कंपनीचं लान्सर गोल्ड आहे त्या नावाने अवेलेबल आहे, तुम्ही त्याची फवारणी करायची आहे. त्याचं प्रमाण प्रति 15 लिटर पाण्यामध्ये 35 ते 40 ग्रॅम घ्यायचं आहे. आता ॲसिफेट आणि फिप्रोनिल किंवा ॲसिफेट किंवा रिजेंट तुम्हाला दोन्हीसुद्धा घेणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे तुमचं जर फिप्रोनिल तुम्ही घेतलं तर फिप्रोनिलमुळे तुमचं जे थ्रिप्स आहे ते पुरेपूर्ण नष्ट होणार आहे आणि ॲसिफेटमुळे तुमचं जे काय बाकी मावा असेल, पांढरी माशी असेल, तुडतुडी असेल आणि त्याचबरोबर थोड्याफार प्रमाणात जे आळे असेल त्याचं नियंत्रण होणार आहे. तुम्हाला हे दोन कीटकनाशक त्या ठिकाणी घ्यायचे आहे. तसेच कापूस या पिकावर बुरशीचा जन्य रोगाचा जर प्रादुर्भाव आढळत असेल तर त्या ठिकाणी तुम्ही M45 किंवा साप किंवा 22 3 या प्रकार यापैकी कुठलंही एक त्या ठिकाणी बुरशीनाशक घेऊ शकता. याचा डोस प्रति 15 लिटर पाण्यामध्ये 25 ते 30 ग्रॅम या प्रमाणात तुम्ही ते घेऊ शकता. आता त्याचप्रमाणे आपल्या कपाशी पिकाची व्यवस्थित वाढ व्हावी, त्याला जास्तीत जास्त पातं लागावे, जास्तीत जास्त त्या ठिकाणी फुलं धारणा व्हावी, त्यासाठी चांगल्या प्रकारचं ॲमिनो ॲसिड बेस तुम्हाला टॉनिक फवारायचं आहे. आता ॲमिनो ॲसिड बेस टॉनिक मार्केटमध्ये भरपूर आहे, मग त्या ठिकाणी तुम्ही इसाबियम घेऊ शकता सिजेंटा कंपनीचं. त्याचबरोबर त्या ठिकाणी कोरोमंडलचं त्या ठिकाणी तुम्ही फॅन्टॅक प्लस घेऊ शकता किंवा त्या ठिकाणी तुम्ही टाटा बहारसुद्धा घेऊ शकता. हे जे काय 2-3 टॉनिक सांगितले त्या 2-3 टॉनिकपैकी तुम्ही कुठलंही एक त्या ठिकाणी टॉनिक घ्यायचं आहे आणि प्रति 15 लिटर पाण्यामध्ये 30 ते 35 मिली या प्रमाणात तुम्हाला त्या ठिकाणी फवारणी करायची आहे. आता जर त्या ठिकाणी तुमच्या कपाशी पिकाला फुलं वगैरे लागत असतात आणि फुलं लागल्यानंतर त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी फुलाची गळ वगैरे होताना दिसत असते, तर याच्यामागचं कारण असतं बोरांची कमतरता, बोरांची डिफिशियन्सी. तर बोरांची कमतरता, बोरांची डिफिशियन्सी जर आपल्याला भरून काढायची असेल तर त्यासाठी 20% तुम्हाला बोरांची फवारणी करायची आहे. मार्केटमध्ये सोलुबोर नावानं अवेलेबल आहे.
किंवा इतर कंपनीसुद्धा तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता. तुम्हाला 20% बोरांची फवारणी करायची आहे. प्रति 15 लिटर पाण्यामध्ये 25 ते 30. मी ज्या काय तुम्हाला 3-4 औषधं सांगितले त्या 3-4 औषधाची तुम्हाला या तिसऱ्या फवारणीमध्ये फवारणी करायची आहे, जेणेकरून तुमच्या कपाशी पिकाचं चांगलं चांगलं त्या ठिकाणी निरोगी वाढ होईल, जास्तीत जास्त फळफांद्या फुटेल, जास्तीत जास्त त्या ठिकाणी पाती लागून जास्तीत जास्त त्याचं बोंड्यामध्ये रूपांतर होईल. अशाच शेतीविषयक माहितीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईटला दिलेल्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईल फोनवर मिळत राहील. धन्यवाद.